घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 9 ऑगस्टच्या जबरदस्त भागामध्ये इकडे जानकीला अवंतिका सांगत असते, जानकी वहिनी तुम्ही थोडंसं दूध पिऊन घ्या, मला माहिती आहे तुम्ही जेलमध्ये गेल्यापासून काहीच खाल्लं पिल्लं नसणार आहे. यावरती जानकी म्हणते, नाही अवंतिका, माझी अजिबात इच्छा नाही आहे. यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो ऋषिकेश, जानकी अगं थोडंसं तरी खाऊन घे. त्यावरती जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, जोपर्यंत आई सापडत नाही आहे तोपर्यंत मला चैन पडणार नाही. ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे सौमित्र चल आपण बाहेर जाऊया. यावरती सौमित्र म्हणतो, नाही दादा तू शोधायला जा, मी काय करतो माहिती आहे का, मी सारंगवरती लक्ष ठेवतो. मला काय वाटतं माहिती आहे की सारंग या सगळ्या प्रकरणामध्ये नक्कीच इन्वॉल्व आहे आणि त्याला नक्कीच माहिती आहे की लताबाई कुठे आहेत आणि म्हणून म्हणून तो काय करेल तर तो तिला भेटण्यासाठी किंवा काय माणसांना सांगण्यासाठी गेला ना तर तिच्या मागावरती राहायला लागेल. अवंतिका म्हणते, बरोबर आहे, मला काय वाटतं मी आणि जानकी वहिनी ऐश्वर्याच्या मागावरती राहतो आणि सौमित्र सारंगच्या मागावरती राहील आणि दादा तुम्ही जा पोलीस स्टेशनला किंवा तुम्ही शोधण्यासाठी जा. असं म्हटल्यावर ती सगळेजण आपापली कामं विभागून घेतात. त्याच वेळेला ऋषिकेश सांगतो, कसं आहे ना सौमित्र, हे बघ, जर का म्हणजे ह्याच्यामध्ये ऐश्वर्या इन्वॉल्व आहे तर सयाजीरावांची माणसं पण आजूबाजूला पेरली गेलेली असतील, त्यामुळे तुला एक काम करायला लागेल, तुला या सगळ्यामध्ये आता त्या माणसांपासून सुद्धा सावध राहायला लागेल, त्यामुळे तू जरा सावधच राहा. असं म्हटल्यावर ती मग मात्र सौमित्र सांगायला लागतो, दादा तू बिलकुल काळजी करू नकोस, हे बघ काही झालं ना तरीसुद्धा मी माझी काळजी घेईन. असं म्हटल्यावर ती मग प्रत्येकजण आपापल्या कामाला निघतो. ज्या वेळेला प्रत्येकजण निघतो, सगळ्यात पहिले सौमित्र सारंगच्या मागावरती निघतो. सारंगच्या मागावरती जाऊन आता इकडे सारंग कुठे जातोय, काय करतोय हे सगळं पाहण्यासाठी सौमित्र त्याच्या पाठोपाठ जातो. तर आता सारंग एका माणसाला भेटायला जातो. मग सौमित्राला संशय येतो की हा नक्कीच कोणीतरी तो माणूस आहे ज्याच्या मागावरती सारंग चाललेला आहे, तो नक्कीच आता लताबाईंना हे करण्यासाठी चालला असेल. तोपर्यंत ऐश्वर्याला मागावरती जानकी आणि अवंतिका येतात. ऐश्वर्या देवळात आलेली असते म्हणून तिच्या माग करत ते आता देवळापर्यंत येतात. ज्या वेळेला त्या देवळापर्यंत येतात तोपर्यंत आता इकडे ऐश्वर्याला खबर पाहत असते की ह्या दोघीजणी आपल्या मागावरती आहेत, म्हणून ऐश्वर्या त्यांना आता मागे वळून बघते आणि या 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 माझा मागावरती आहात ना, या या मी बघितलंय तुम्हाला, असं म्हणत त्या दोघींना बोलवते. इकडे तोपर्यंत सौमित्र सारंगच्या मागावर जातो तर एका माणसासोबत सारंग बोलत असतो. लगेच जाऊन सौमित्र त्याला रंगेहात पकडतो. इकडे ऐश्वर्या म्हणते, काय माझा पाठलाग करताय का, या अडून चढून पाठलाग करण्यापेक्षा मी इथे असताना माझ्यासमोर या ना. यावरती जानकी म्हणते, ऐश्वर्या, लता माझी आई कुठे आहे? लवकरात लवकर सांग. तू माझ्या आईसोबत काय केलेलं आहेस मला कळलंच पाहिजे. ऐश्वर्या म्हणते, तू डोक्यावरती पडलीस काय गं? मी इथे तुझ्या आईसाठीच प्रार्थना करायला देवळात आले होते आणि तू तू माझ्यावरती घाणेरडे आरोप करून आता मला मला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतेस का? त्यावरती मग आता जानकी म्हणते, तुझी नाटकं ही माझ्यासमोर चालणार नाही आहेत. जे काही खरं खरं आहे ते सगळं सगळं मला सांग. यावरती ऐश्वर्या म्हणते, काय बोलताय तुम्ही? मला तर यात काहीच माहीत नाही आहे. तुम्ही वेड्यासारखं काहीतरी बडबडू नका. त्यावरती सुमित्रा आता ऐश्वर्याच्या सोबत असते आणि त्यावेळेला सुमित्रा म्हणायला लागते, काय गं ऐश्वर्या, काय झालं? त्यावेळेला जानकी आणि अवंतिका वळून पाहतात तर तिकडे सुमित्रा येते. इकडे तोपर्यंत सौमित्रने सारंगला त्या माणसासोबत रंगे हात पकडलेलं असतं आणि त्यावेळेला तो म्हणतो, कोण आहे हा माणूस? यावरती तो माणूस म्हणतो, काय रे सारंग, हा कोण आहे? सारंग म्हणतो, काही नाही, माझा भाऊच आहे. दादा, काय चाललंय तुझं? तू माझ्यावरती किती अविश्वास दाखवतो आहेस, तुला कळतंय का? यावरती सौमित्र म्हणतो, कोण आहे हा? सारंग म्हणतो, माझा मित्र आहे. भास्कर दादा, तू काय करतोयस? माझा पाठलाग करून आता तुला काय मिळणार आहे? असं म्हटल्यावरती मग आता इकडे तो म्हणतो, चल, हा माझा भाऊच आहे, उगाचच आपलं वकील आहे, वकिलीगिरी करत फिरत आहे, चल आपण जाऊया. असं म्हणत तो त्या माणसाला म्हणजे त्याच्या मित्राला घेऊन निघून जातो. इकडे तोपर्यंत सुमित्रा बाहेर आलेली असते. सुमित्रा बाहेर येते आणि सुमित्रा पाहते, काय चाललंय हे, म्हणजे इथे त्या दोघींचं काय बोलणं चाललंय म्हणून सुमित्रा पाहायला लागते आणि ती ऐश्वर्याला म्हणायला लागते, काय गं ऐश्वर्या, काय आहे हे सगळं? ऐश्वर्या म्हणते, काही नाही हो आई, या जानकी आणि अवंतिका या दोघी जणींना वाटते की मी लताबाईंना मारण्यासाठी इथे आलेली आहे, पण त्यांना काय माहिती की आपण इथे लताबाईंसाठीच प्रार्थना करायला आलोय, हे ह्यांना माहितीच नाही आहे. असं म्हटल्यावरती सुमित्रा म्हणायला लागते, हो, लताबाई लवकर मिळावे यासाठी प्रार्थना करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. यावरती आता जानकी म्हणते, नाही आई, ही नाटक करतीये, ही तुमच्यासमोर फक्त नाटक करतीये तुम्हाला हे करण्यासाठी. यावरती मग सुमित्रा म्हणते, जानकी, मला बाहेर ना तमाशा नको आहे. आता जानकीकडे काहीच पर्याय नसतो, ऐश्वर्याने ही बाजी मारलेली असते. इकडे तोपर्यंत लता आता विचार करत असते, जानकीपर्यंत तो बॉक्स जर का पोहोचला तर खरंच खूप चांगलं होईल, असं म्हणत लता तिकडे बाहेर बसलेली असते आणि त्याच वेळेला ती आता विचार करत असते. तोपर्यंत जानकी सांगत असते, आई तू कुठे आहेस? आणि त्याच वेळेला रस्त्याने तिला आता एक आई आणि मुलीची जोडी जाताना दिसते. छानपैकी आपल्या आईला घेऊन एक मुलगी चाललेली असते आणि ते बघून तिला इतका आनंद होतो, ती खूपच खुश होते आणि खुश होऊन ती आता पाहत असते, माझी आई कधी भेटणार? तिला आपल्या आईसोबतचे क्षण आठवतात. तोपर्यंत ऋषिकेश तिला भेटतो आणि काय झालं ऐश्वर्याच्या इथे काय पत्ता लागला का? जानकी म्हणते, नाही, ऐश्वर्या खूप हुशार आहे, तिने आईंना सुद्धा आता अशा प्रकारे मॅनेज केलं आहे ना, यावरती मग लगेचच आता ऋषिकेश सांगायला लागतो, हे बघ जानकी, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको. हे बघ लताबाई भेटतील, तू बिलकुल चिंता करू नको. इकडे तोपर्यंत डायनिंग टेबलवरती ऐश्वर्या सारंग आणि आता नानासाहेब आणि सुमित्रा बसलेले असतात. ऐश्वर्या सारंग आता छानपैकी मिटक्या मारत जेवत असतात. खीर ना, खीर किती सुंदर झाले बघ ना, खीर किती सुंदर झाले असं म्हणत आता इकडे मिटक्या मारत खात असताना नानासाहेब खूपच चिडतात. म्हणजे घरात काय चाललंय, ह्यांचं काय चाललंय, खिरी खातायत खिरी असं म्हणत आता इकडे सांगत असतो सारंग, आई तू पण ये ना. त्यावर ती सुमित्रा म्हणते, नाही रे, खरंच घरामध्ये जे काही वातावरण चाललंय ना त्यानंतर माझ्या घशाखाली तर खीर उतरणारसुद्धा नाही आहे असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो, खरंच घरात काहीही होऊ दे. नानासाहेब चिडतात आणि म्हणतात, घरात काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही मिटक्या मारत खा. म्हणजे कसं आहे ना, ज्या वेळेला मी जेलमध्ये होतो त्यावेळेला जानकीने, म्हणजे मी ज्या वेळेला मला बंदिस्त करून ह्या किडनॅप करून ऐश्वर्याने ठेवलं होतं तेव्हा जानकीने जंग जंग पछाडलं आणि मला शोधलं. आणि आत्ता आत्ता जर का त्यांना गरज आहे तुम्ही ते मिटक्या मारत खात बसा. यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघा त्यांच्याशी आमचं देणं घेणं काहीच नाही आहे. मग आता चांगला चिडलेले नानासाहेब म्हणतात, बास करा ऐश्वर्या, तू तर काही बोलू नकोस, तू तर घरची भेदी आहेस, तू तर मला किडनॅप केलं होतंस, किडनॅप करून मला मारण्यापर्यंत तुझी मजल गेली होती. या घरामधली शांतीभंग करणारी सगळ्यात पहिली तू आहेस. तुम्ही दोघंजणं या घरामधली शांतीभंग करताय. तुम्ही दोघंजणं इतके नीच आणि कपटी आहात ना असं म्हटल्यावरती नानासाहेब ऐश्वर्यावरती चिडतात आणि तिने केलेल्या पापाचा सगळा कच्चा चिठ्ठा काढतात. त्यावरती सारंग म्हणायला लागतो, नाना. त्यावरती नाना अधिकच चिडतात, ए बायकोच्या बैला, तू माझ्यावरती आवाज वाढवतोयस, बायकोला चार गोष्टी समजवायच्या तर तू मला सांगतोयस असं म्हणत नाना चांगले चिडलेले असतात. नाना चांगले चिडतात आणि त्यानंतर मग आता ते म्हणतात, चल माझ्याशी, मला तुझं तोंड नाही बघायचं आहे. अरे तुझी बायको घरामध्ये किती कटकारस्थानं करते, किती कपटीपणा करते ही गोष्ट तुला चांगलीच माहिती आहे आणि तरीसुद्धा बायकोची बाजू घेऊन इथे माझ्याशी बोलतोयस. बायकोचा बैल बापासमोर शब्द वाढवायची तुला कशी काही हिंमत झाली रे असं म्हणत नाना चांगले चिडलेले असतात आणि सारंगवरती सगळा राग काढतात. त्यानंतर नाना म्हणतात, यांच्यासोबत बसून मला जेवायचं पण नाही आहे आणि नाना ताट पुढे सरकवतात आणि तिकडून निघून जातात. सुमित्रासुद्धा सांगते, मला पण जेवण जाणार नाही आणि ती पण नानासाहेबांच्या मागे मागे जाते. तोचपर्यंत इकडे आता सारंग म्हणायला लागतो, ऐश्वर्या अहो आई आणि नाना दोघं गेले हो, दोघांनी काही खाल्लंच नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, सारंग त्यांचं काही देणं घेणं नाही आपल्याला, तुम्ही एक पहिलं काम करा, तुम्ही जेवण घ्या, मला खूप भूक लागलेली आहे. त्यावरती सारंग म्हणतो, ऐश्वर्या असं काय करताय, माझ्यासुद्धा घशाखाली अन्न जाणार नाही, आई आणि नाना यांनी काहीच खाल्लेलं नाही आहे. त्यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला नसेल जात ना घशाखाली अन्न तर मला भूक लागलेली आहे, मला माझं जेवण जेवलंच पाहिजे, तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा, असं म्हणत चिडलेली ऐश्वर्या बकाबका स्वतः मात्र खायला लागते आणि त्याचबरोबर सारंग तिच्याकडे पाहतच बसतो. किती काही झालं तरी ऐश्वर्या नॉर्मल कशी काय राहू शकते, त्याला काहीच कळत नसतं. बरं, हे सगळं चालू असताना ऐश्वर्या म्हणते, सारंग खा लवकर, कोणाची काही चिंता करायची आपल्याला गरज नाही आहे. इकडे तोपर्यंत ऋषिकेश जानकीला पाण्याची बॉटल आणून देतो आणि त्यानंतर तो तिला सांगायला लागतो की जानकी पाणी पिऊन घे. जानकीला पाणी देत असताना सौमित्राचा ऋषिकेशला कॉल येतो. दादा कुठे आहेस तू? आजूबाजूला जानकी वहिनी आहे का? यावरती ऋषिकेश म्हणतो, हो माझ्या बाजूला जानकी आहे. त्यावरती मग सौमित्र म्हणतो, मला पोलीस स्टेशनवरून कॉल आला होता, पोलिसांना एक बॉडी सापडलेली आहे आणि ती बॉडी लताबाईंच्याशी मिळते जुळती आहे. यावरती आता इकडे सारंग इकडे आता ऋषिकेशला खूपच धक्का बसतो आणि ऋषिकेश म्हणतो, काय बोलतोयस तू? यावरती तो म्हणतो, हो, आणि तू एक काम कर, तू न वहिनींना साधारण खबर बात दे, जेणेकरून त्यांना या सगळ्यामध्ये जास्त धक्का बसायला नको. यावरती ऋषिकेश म्हणतो, नाही नाही, आत्ता मी काहीच बोलणार नाही आहे आणि मी बरोबर तिला हँडल करतो. आत्ता जर का मी तिला काही बोललो ना तर खूप मोठा धक्का आता तिला बसू शकतो. त्यामुळे या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी सध्या मी तिला काहीच बोलणार नाही आहे, बघू आपण नंतर काय करायचं ते. असं म्हटल्यावर ती जानकी म्हणायला लागते, काय झालं ऋषिकेश? ऋषिकेश बोला ना, काय झालं आहे? आई ठीक आहे ना? यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी हे बघ, मी जे काही बघायचं ते बघतो, तू एक काम कर, तू घरी जा, तू आत्ताच्या आत्ता घरी जा आणि आता घरी ओवीसुद्धा आहे, ओवीच्या सोबत थांब. असं म्हणत तो सौमित्राला सांगतो, मी येतो तिकडे, तू तिकडचं तोपर्यंत प्रोसिजर हँडल कर. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच इकडे जानकी सांगते, मी पण येणार. त्यावरती मग ऋषिकेश म्हणतो, जानकी मी तुला म्हटलं ना, मी तुला कोणत्याही बाबतीत काहीही चुकीची अपडेट देणार नाही आहे, तू घरी जा, तू घरी जा, मी आहे इथे, मी इकडची बाजू सांभाळतो. असं म्हटल्यावरती मग जानकी घरी जायला निघते. घरी जायला जानकी निघाल्यावरती इकडे आता ऋषिकेश आणि सौमित्र हे दोघंजणं पोलिसांसोबत बोलायला निघतात. पोलिसांसोबत बोलायला निघाल्यावरती आता हे दोघंजणं लगेचच पोलिसांना भेटून जे काही त्यांचं पुढचं प्रोसिजर आहे ते पूर्ण करण्यासाठी आता तयार असतात. जानकी घरी येते. घरी आता ओवी तिची वाट पाहत असते. ओवी आल्यावरती ओवी म्हणते, आई तू कशी आहेस गं? यावरती ती सांगते, हो बाळा मी ठीक आहे, पण तू का नाही अजून आटपून तयार राहिलीस? छानपैकी मस्तपैकी आटपून घे, फ्रेश हो, दिवाबत्ती करायची आहे ना आपल्याला, असं म्हणत ती आता ओवीला फ्रेश होण्यासाठी सांगते. ओवी सांगते, आई तू आता कुठे जाणार नाही आहेस ना? जानकी सांगते, नाही गं बाळा, तू माझी चिंता करू नकोस, मी इथून कुठे कुठे जाणार नाही आहे, असं जानकी म्हणायला लागते. आणि या सगळ्यामध्ये आता जानकी फ्रेश होण्यासाठी निघून जाते आणि तोपर्यंत ओवीलासुद्धा ती फ्रेश होण्यासाठी पाठवते. तोपर्यंत तिकडे ऐश्वर्या येते. ऐश्वर्या म्हणते, अजिबात इथे वाट बघत बसू नकोस. या सगळ्यामध्ये हे जे काही घडतंय ना त्या सगळ्यामध्ये तुझी आई इथे अजिबात येणार नाही आहे. यावरती जानकी म्हणते, ऐश्वर्या माझी आई कुठे आहे ते सांग, लवकरात लवकर या सगळ्यामध्ये आता मला माझी आई सांग. त्यावरती ती सांगते, हे बघ, तू मला उगाचच फोर्स करू नकोस. आत्ता इथून एक इशारा फिरवला ना तुझ्या आईचा जीव जाऊ शकेल. जर तुला तुझी आई सुखरूप आणि सलामत हवी असेल ना तर माझ्याशी पंगा घेऊ नकोस. माझ्याशी पंगा घेणं तुला खूप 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 महागात पडणार आहे जानकी. त्यामुळे माझ्याशी पंगा बिलकुल घ्यायचा नाही आहे. हे बघ, जर का मी इथून एक फोन फिरवला तर लगेच तिकडे तुझ्या आईचा जीव जाईल आणि मग त्यासाठी तू मला कारणीभूत धरू शकत नाही आहेस. काही झालं तरी तुझ्या आईच्या या सगळ्या मृत्यूला तू कारणीभूत ठरशील. यावरती जानकी म्हणते, खबरदार ऐश्वर्या, माझ्या आईच्या केसाला जरी धक्का लागला तर गाठ माझ्याशी आहे. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, तेच सांगते, जर का तुला या सगळ्यामध्ये आता तुझ्या आईच्या केसाला धक्का लागायला नको असेल तर तुला गप्प बसायला पाहिजे, माझ्या वाट्याला जाऊ नकोस हां. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी गप्प बसते, कारण ह्या ऐश्वर्याच्या नादी लागणार तरी कोण, तिला या सगळ्यामध्ये कोण हे करणार, आणि म्हणून जानकी गप्प बसते. तोपर्यंत इकडे आता पोलीस येतात आणि सौमित्रसोबत बोलत असतात, बघा एक बॉडी सापडलेली आहे, कदाचित ती बॉडी त्यांची असू शकते. तितक्यात तिथे ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश पोलिसांना भेटतो आणि त्यावरती पोलीस म्हणतात, ठीक आहे, तुम्ही एकदा बघून घ्या. त्यानंतर सौमित्र म्हणतो, दादा खरंच ना मला कळतच नाही आहे की हे सगळं काय आहे. मी सारंगचा पिछा केला होता पण तो कुठच्याही म्हणजे लताबाईंच्यापर्यंत कुठे पोहोचलाच नाही. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, सौमित्र ही बॉडी बघायची गरजच नाही आहे. मला खात्री आहे जर जानकीचा विश्वास आहे ना की तिची आई जिवंत आहे तर नक्कीच तिची आई जिवंत असणार आहे. आपण या सगळ्यामध्ये उगाचच काहीतरी विचार करायला नको आहे. असं म्हटल्यावरती मग आता दोघंजणं विचार करत असतात. तोपर्यंत जानकी इकडे आता देवासमोर दिवा लावत असते. जेव्हा जानकी देवासमोर दिवा लावत असते त्याच वेळेला आता इकडे बाहेर दार वाजतं. दार वाजल्यावरती जानकी बाहेर येते. बाहेर आल्यावरती मग आता जानकी सांगायला लागते, दादा काय आहे हे सगळं? यावरती तो म्हणतो, ऋषिकेश दादांनी खत मागवलं होतं आणि त्या खताचेच हे सगळे पार्सल आहेत. जानकी म्हणते, अच्छा तुम्ही एक काम करा, तुम्ही ते सगळे पार्सल इकडे ठेवून द्या. आणि त्यानंतर मग दाराच्याच बाहेर ते सगळे पार्सल ठेवले जातात, कारण तिकडून परस्पर ते पार्सल खताचे शेतामध्ये न्यायचे असतात आणि त्यामुळे शेतामध्ये खताचे पार्सल न्यायचे असल्यामुळे ते दारातच बाहेर ठेवले जातात.
ज्या वेळेला पार्सल दारातच बाहेर ठेवले जातात त्याच वेळेला इकडे आता जानकी ते तिकडे कलेक्ट करते आणि त्यानंतर ती दार लावायला पुढे वळते. जेव्हा ती दार लावायला वळते आणि त्याच वेळेला ती पाहते की एका बॉक्सला रक्त लागले. मग रक्त लागले म्हणून तिचं लक्ष त्या बॉक्सकडे जातं. ज्या वेळेला रक्त लागलेल्या बॉक्सकडे तिचं लक्ष जातं, ती नीट निहाळून पाहते तर तिथे लताने ठेवलेली काच असते तिच्या बांगडीची. जानकी ती पाहते आणि ही तर माझ्या आईची बांगडी आहे. मग जानकीला लगेच क्लिक होतं. ऐश्वर्याची तिला मागच्या वेळची कारस्थानं आठवतात. नानासाहेबांना किडनॅप करून ठेवलेलं ते पण आपल्याच गोडाऊनमध्ये, म्हणजे आत्तासुद्धा माझ्या आईला त्याच गोडाऊनमध्ये किडनॅप करून ठेवण्यात आलेलं आहे असं आता जानकी फिक्स करते आणि तिच्या लक्षात येतं की हा सगळा ऐश्वर्याचा डाव मला हाणून पडायला पाहिजे. काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला मी सोडणार नाही आहे असं म्हणत जानकी ताबडतोब ती काच घेते आणि ज्या गोडाऊनमधून हे बॉक्स आलेले आहेत त्या गोडाऊनच्या दिशेने जायला निघते. ती घरात कोणालाच सांगत नाही, ना सौमित्राला न ऋषिकेशला, कोणालाही न सांगता तडक ती लताला भेटायला त्या गोडाऊनच्या दिशेने निघते. माझी आई, माझी आई, माझी आई सापडली असं म्हणत धावत पळत ती निघते. इकडे तोपर्यंत लता सांगत असते, हे बघा तुम्ही मला सोडा, उगाचच मला इकडे अडकवू नका. यावरती ती माणसं सांगतात, तुला तुला आता इथून सोडायचं ते डायरेक्ट वरती आणि तुझ्या खुनाच्या आरोपात तुझ्या मुलीला अडकवायचं. तू आता इथून कितीही आरडाओरडा केलास ना तरी इथून कुठेही जाऊ शकत नाही आहेस, त्यामुळे गपचूप इथे बसून राहा असं म्हणत मग मात्र ते आता लताच्या तोंडाला पट्टी बांधतात. तोंडाला पट्टी बांधून मग आता लताला गच्च बांधून ठेवतात. त्या दोघांना कुठेतरी बाहेर जायचं असतं आणि ते म्हणून आता लताच्या तोंडाला पट्टी बांधतात आणि दार लावून घेतात. हीच वेळ जानकीसाठी आता उपयोगाची ठरणार असते. ही दोन माणसं नसताना जानकी या सगळ्यामध्ये आता लताला शोधून काढणार असते. ज्या वेळेला जानकी लताच्या इकडे येते गोडाऊनच्या दिशेने आणि मग ती गोडाऊनचं दार उघडते. आई, आई तू इथेच आहेस ना? आई तू इथे आहेस ना? आई मला तू आवाज दे, आई तू कुठे आहेस असं म्हणत ती आता आवाज द्यायला लागते. ज्या वेळेला इकडे आता लताच्या तोंडाला पट्टी असते त्यामुळे लता आवाज देऊ शकत नसते, पण जानकी त्या दिशेने येते आणि फायनली आपल्या आईला पाहते. मायलेकीची भेट तर झालेली आहे आणि आता दोघीजणी तिकडून आता एकमेकींना म्हणजे जानकी तिला सोडवते. तोचपर्यंत इकडे आता ऋषिकेश सांगत असतो, मला कळतच नाही आहे की जानकी कुठे गेले, काही सांगून पण गेलेली नाही आहे. तोपर्यंत जानकी आपल्या आईकडे येते आणि सौमित्र आणि ऋषिकेश तिला कॉल करत असतात. कंटिन्युअसली कॉल करत असताना ऐश्वर्याच्या लक्षात येतं, अरे बापरे, म्हणजे ही जानकी बाहेर गेले म्हणजे नक्कीच लताचा शोध लागलाय की काय हिला? काहीच कळायला मार्ग नाही आहे, कुठे गेले ते असं म्हणत ती आता घाबरते. त्या माणसांना कॉल करते की नक्की तुम्ही लताच्या जवळ आहात ना, असं विचारते. तोपर्यंत जानकी येते आणि लताला सोडवते. लताला सोडवून, आई तू ठीक आहेस ना, चल आई आपण जाऊया असं म्हणायला लागते. तोपर्यंत लताला उचलून ती निघते. त्याच वेळेला समोरून काही गुंड येतात. आता जानकी लताला घेऊन जाऊ शकेल का आणि या सगळ्यामध्ये आता जानकी लताला सुखरूप सोडवू शकेल का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.